नवरात्रीमध्ये शुद्ध, सात्विक आणि हलक्या पदार्थांचे सेवन केले जाते. त्यासाठीच आज आपण दोन अतिशय पौष्टिक आणि सात्विक अशा भाज्या बनवणार आहोत. ओल्या चवळीच्या दाण्यांची भाजी आणि रताळ्याच्या काचऱ्या. तर सर्वप्रथम आपण ratalyachibhaji बनवणार आहोत आणि त्यासाठी आपण रताळे स्वच्छ धुवून त्याचे बटाट्याचे जसे आपण काचऱ्या बनवतो तसे गोल काप करून घ्यायचे. सोबतच आपल्याला कांदा, मिरची आणि कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे. आता एका पॅनमध्ये 1 ते 2 चमचे तेल घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात पाव चमचा जिरं घालायचं. जिरं तडतडलं की त्यात बारीक चिरलेला कांदा घालायचा. हा कांदा गुलाबी रंगावर परतायचा आणि कांदा परतत असतानाच त्यामध्ये मिरचीही घालायची आणि मिरचीही परतून घ्यायची कांद्यासोबत. आता यामध्ये 1 चमचा मसाला घालायचा, पाव चमचा हळद आणि पाव चमचा गरम मसाला घालायचा. गरम मसाला अगदी ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालतो, कारण आपण इथे आगरी मसाला घातलेला आहे आणि त्यात गरम मसाला असतोच. हा मसाला चांगला परतून घ्यायचा आणि त्यानंतर आपण जे रताळ्याचे काप केलेले आहेत ते आपण ह्या मसाल्यामध्ये घालायचे आणि चांगले परतून घ्यायचे. मसाला रताळ्याच्या सर्व कापांना व्यवस्थित लागला पाहिजे, त्यामुळे भाजीचा स्वाद खूप वाढतो. आता यामध्ये पाव कप पाणी घालून चांगलं मिक्स करायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि झाकण देऊन रताळे 5 मिनटं शिजू द्यायचे. 5 मिनिटांनंतर झाकण काढून रताळे पुन्हा आपण थोडेसे परतून घेणार आहोत. आणि पुन्हा झाकण देऊन 2 मिनटं शिजू द्यायचे आहेत.
चमचा किंवा सुरीने रताळ्याचे काप शिजले की नाही ते पाहायचे. हे काप व्यवस्थित शिजलेले आहेत. तर आता आपण वरून कोथिंबीर घालूया. आणि अशा प्रकारे गोड तिखट चवीची अतिशय चटपटीत अशी ratalyachibhaji तयार आहे. ही भाजी भाकरी, चपाती किंवा अगदी नुसतीही खायला खूप छान लागते. आणि आपली आता दुसरी रेसिपी आहे चवळीच्या शेंगांमधील दाण्यांची. अगदी साधी सोपी तरीही अतिशय टेस्टी अशी भाजी आपण बनवणार आहोत. ह्या भाजीमध्ये आपण जास्त मसालेही वापरलेले नाही आहेत, तरीही भाजी खूप टेस्टी लागते. ह्यासाठी आपल्याला चवळीच्या दाणे असलेल्या शेंगा घ्यायच्या आहेत. आपण शेंगांमधून दाणे काढून घ्यायचे. आपले छान टपोरे दाणे काढून झालेले आहेत. आपण हे दाणे पाण्याने धुवून घेऊया एकदा. आता या दाण्यांसोबत आपल्याला लागणारे बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा. आपण बटाटे घालणार आहोत, त्यामुळे आपण बटाट्याच्या फोडी करून घेऊया. आणि हे खोबऱ्याचं वाटण. तर कढईमध्ये 1 चमचा तेल घेऊन त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडल्यावर पाव चमचा जिरे घालायचे आहे. दोन्ही थोडंसं परतून घेऊया आणि कांदा घालूया. आपल्याला कांदा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. या दोन्हीही भाज्या आपण लसणाशिवाय बनवणार आहोत. आता कांदा परतून झालेला आहे. आपण त्यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटो घालून टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला थोडे शिजवायचे आहेत. आपले टोमॅटोही मऊ झालेले आहेत. आता मसाले घालून घेऊया. त्यासाठी 1 ते 1.5 चमचा मसाला, पाव चमचा हळद आणि आपण आगरी मसाला घेतलेला असल्यामुळे मी यामध्ये दुसरे कोणते मसाले घालत नाही आहे, म्हणजे गरम मसाला वगैरे, कारण आगरी मसाल्यामध्ये सगळं व्यवस्थित असतं मिश्रण.
आता खोबऱ्याचं वाटण घालूया. हे वाटण खोबरं भाजून त्यामध्ये मिरची कोथिंबीर घालून मिक्सरवरून वाटून घेतलेलं आहे. आता सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मसाल्यातून छान खमंग असा वास येऊ लागला की समजायचं आपले मसाले अगदी व्यवस्थित परतून झालेत. आणि आता आपण चवळीचे दाणे घालणार आहोत. चवळीचे दाणे घालून अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं. मसाले दाण्यांना अगदी सगळीकडे व्यवस्थित लागले पाहिजेत. आता ह्यामध्ये बटाटेही घालून घेऊया. बटाटेही चांगले व्यवस्थित मिक्स करून घेऊया मसाल्यांमध्ये. आणि आता एक वाफ काढूया आपण, 1-2 मिनिट. भाजीमध्ये पाणी घालण्या अगोदर जर आपण एखादी वाफ काढली ना तर भाजी खूप खमंग होते, मसाले सगळे भाजीमध्ये मुरले जातात. आता यामध्ये आपण पाणी घालूया. आपल्याला जर ग्रेव्ही हवी असेल तर पाणी जास्त घालायचं, पण आपण इथे आज सुकी भाजी करणार आहोत, त्यामुळे मी थोडंच पाणी टाकलं आहे, जेणेकरून चवळी बुडेल इतपतच पाणी टाकलेलं आहे. चवळ्या कवळ्या असल्यामुळे पटकन शिजतात, जास्त वेळ नाही लागत शिजायला. आता चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून झाकण देऊन आपण साधारण 15 ते 20 मिनटं हे आज भाजी शिजवणार आहोत. अधूनमधून 1-2 वेळा आपण झाकण काढून थोडेसे भाजी हलवून घ्यायची. तर साधारण 15 ते 20 मिनिटांनंतर आपली भाजी तयार आहे. आपण चवळी शिजली की नाही ते पाहूया. चवळी आपली शिजलेली आहे. आपली भाजी आता तयार आहे. आता आपण वरून थोडी कोथिंबीर घालून घेऊया.
आता आपण गॅस बंद करून आणि झाकण लावून भाजी 5 मिनटं तशीच वाफेवर राहून द्यायची. आणि आपली अगदी साधी सुधी तरीही अतिशय टेस्टी अशी चवळीच्या शेंगांमधील दाण्यांची भाजी तयार आहे.